तर कसे मित्रांनो, स्वागत तुमचं एक नवीन एक ब्लॉगर. आपला ब्लॉगर लेट पण थेट आलेला आहे. तर आज आहे गणपती विसर्जन, अनंत चतुर्दशी आणि तयारी झाली बऱ्यापैकी घरी सगळ्यांना, मंडळाची तयार झाले. तुम्हाला दाखवतो, झालेत मोदक वगैरे झाले, तिकडे झाले तयारी. आणि तिकडं मोदक वगैरे दाखवू आपला, सॉरी मोदक म्हणतोय, प्रसाद वगैरे देऊन झाले. आता आरती वगैरे करून घेऊ. आरती करून आवरून आपण आपल्या मंडळातले गणपती तिकडं जाऊयात. आरती वगैरे करून घेऊ, पुढचं आई आणि पिऊ वगैरे करतील सगळं. कसं वाटलं 10 दिवस?
छान, मस्त.
कसे आले कसे गेले कळलं
नाही, 10 दिवस कसे गेले तेच नाही समजलं.
गणपती आले, लक्ष्मी आले, लक्ष्मीत कसं वाटलं?
लक्ष्मी तर छानच असते, वर्षभर वाट बघत असतोय ना, उत्साह असतो लक्ष्मीमध्ये, छानच वाटणार.
ते तर आहेच. आणि आमचं सगळ्यात जास्त एन्जॉय करणार गडी का करावं तेवढं कमीच आहे.
करावं तेवढं कमीच आहे लक्ष्मी.
आणि आमचा सगळ्यात गडी ही एन्जॉय करणार हीच आहे.
ए हो की नैवेद्याचं धर चपाती भर.
पडला पडला आडवा, पडला आडवा लगेच. हां हां, चला हे करून नैवेद्य ताटावर देवाला देऊ.
ती चपाती आणि.
तर आता मित्रांनो झाले सगळं आपलं आवरून, विषय क्लिअर झाले. जाऊ आवरून आपण मंडळात येऊन थांबलोय. गणपती आपली मूर्ती आपण ट्रॉलीमध्ये ठेवलेली आहे, तयार आहे. ढोल बाहेर तयार आहेत, ताशा तयार आहेत, ढोल वादक, ताशा वादक सगळे रेडी आहेत. नुसतं आता धिंगाणा. तुम्हाला थीम कळेल काय? थीम दाखवत नाही, आज्यात कळेल थीम, बरोबर का? थीम आत्ता नाही कळणार, थीम तुम्हाला नंतर कळेल, ज्यावेळेस चालू होईल. बाहेर व्हिडिओ काढला होतो पोरांना, तेव्हा कळेल थीम काय ते. झाले सगळे तयारी, आता सगळे पोरं झाले तयार. इकडं आरतीची तयारी चालू आहे, खाली कार्यकर्ते सगळे थोड्या वेळात निघणार आहे, निघणार थोड्या वेळात निघू. आता येऊन थांबलोय आपल्या चौकासमोर, आपलं छत्रपती शिवाजी महाराज चौक इकडं. तर सगळे पोरं येऊन थांबले तिथं, नियोजन झाले, सगळे येणार आहेत, करून टाकू विषय. झालं, चला. तुझं म्हणणं आहे का, काय म्हणतोय कोण बोल की आता.
युट्यूबचा ब्लॉग यशराज शिंदे,
पुढे
दगडीचाळ पंढरपूर, युवा गणेशोत्सव तरुण मंडळ दगडीचाळ पंढरपूर.
अजून सगळे पोरं तयार आहेत मस्तपैकी, फक्त आता पुढे नंबर याची वाट बघतोय आम्ही.
ए इसको बोलते रंगी रंगी
कॉपी करायची नाही, खोटे बोलायचे नाही.
तर तुम्ही बघू शकता आपल्या मंडळातल्या कार्यकर्त्यांचा जोश किती आहे. आणि एक एक गणपती असं येतच होतं पुढं, बाहेर बघायला मस्त वाटत होतं. हळूहळू हळूहळू सगळ्या मूर्त्या येत आहेत. तोपर्यंत एका मंडळाने तिथं चालू केलं होतं ढोलवादन वगैरे. आणि याच्यानंतर आमचं वादन इथंच झालं, लगेच नंबर आलता. आणि तुम्ही बघू शकता आता जे मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, त्या व्हिडिओमध्ये आमचं वादन होऊन आम्ही थोडंसं पुढे येऊन थांबलो होतो.
सक्सेसफुल झाले सगळं, विषय क्लोज. सक्सेसफुल झाले म्हणलं सगळं. वाटलं होतं वाजल म्हणा, वाटलं होतं वाजल.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
चालू इकडे एन्जॉयमेंट. आता झालं सगळं गणपती विसर्जन सक्सेसफुल ठरलंय आमचं, म्हणजे मंडळाचं वगैरे चांगलं वाचलं, घरचा गणपती विसर्जन झालं. आता घरी आल्याला बघितलं की जागा मोकळी मोकळी वाटते, वेगळं वाटतं जरा.